नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी appasahebsirasathe. आपण पाहत आहोत की काही संस्थांचे गोसेवक हे जिल्हाधिकारी कार्यालय DHARASHIV Osmanabad येथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांचा आज तिसरा दिवस आहे. आपण पाहूयात त्यांचे म्हणणे काय आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
तर काय उपोषण काय आहे आणि मागण्या काय आहेत तुमच्या?
आम्ही गाईसाठी उपोषणाला बसलो. हा तिसरा दिवस आहे आजचा. हा तिसरा दिवस उपोषणाचा आहे. पहिल्या दिवशी सर आले आणि आमच्याशी त्यांनी चर्चा केली की बाबा आम्ही फाईल पुटअप केले, याच्यापेक्षा वेगळं त्यांनी काही केलं नाहीये. आज काल तर दिवसभर कोणी प्रशासनाचा माणूस आलेला नाहीये. आज प्रशासनाचा माणूस आला, तहसीलदार मॅडम इथे DHARASHIVला पाठवल्या होत्या, पण त्यांची तेवढे समाधानकारक काही उत्तरं नव्हती. त्यामुळे आम्ही त्यांच्याशी कुठली चर्चा केलेली नाहीये. आमचं एवढंच सगळ्यात महत्वाचं विनंती आहे की एकदा कलेक्टर साहेबांनी आमचं आणि मुख्यमंत्र्यांचं बोलणं करून द्यावं, कारण प्रतिनिधी होऊन ही जी योजना आहे ही मुख्यमंत्र्यांकडून पारित होणार आहे, ती कलेक्टर साहेबांकडून होणारी नाहीये. कलेक्टर साहेब फक्त इथून फाईल पुटअप करून वरती पाठवू शकतात. सो आमचं त्यांना एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आमचं त्यांच्याशी बोलणं करून द्या, कारण आम्ही तुमच्यावर बाकीच्या ज्या चार गोष्टी आहेत की जी I card दिलं पाहिजे, तो ते I card ते देतील. ती दुसरी गोष्ट आहे की प्राणी क्लेश समिती स्थापन करणं गरजेचे आहे, ती स्थापन करतील, ते त्यांच्याच सगळ्या ह्याच्यात येतात, पक्षात येणाऱ्या गोष्टी आहेत. जमीन लीजवर देणं हे त्यांच्याकडे येणारी गोष्ट आहे. दुसरी जी आहे ती पोलीस स्टेशनला तुम्ही सगळं कळवा की बाबा तुम्ही बॉन्ड पेपरवरती भांडण न सोडता कोर्टातून सोडा, हे पण त्यांच्या लिमिटेडमध्ये आहे. चार गोष्टी त्यांच्या लिमिटेडमध्ये आहे. एक आहे ती मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहे, सो आमचं आणि मुख्यमंत्र्यांचं बोलणं करून द्या, एवढीच आमची साधी सोपी गोष्ट आहे.
जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आम्ही सगळ्यात महत्वाचं म्हणजे एवढा आक्रोश झालाय का आम्हाला आत्मदहन करायची इच्छा झाली आहे की नको, हे हिंदुत्वाचं सरकार आहे, हिंदुत्वाचं सगळ्या गोष्टी आहेत, तरी हिंदूला जर उपोषणाला बसायची वेळ आता येत असेल तर गायींचे हाल करण्यापेक्षा आम्ही आत्मदहन करतो ना 15 ऑगस्टला. नको आम्हाला जगण्याच्या अधिकारांच्या हिरावून एवढे घेतलेले असतील तर आम्ही नाही जगत आहे. जर तुम्ही कायदा आणला गायीसाठी, गोहत्या बंदी आणली आणि त्यासाठी बजेट काढलं गेलं नाही, का काढलं नाही बजेट? कशासाठी ह्या सगळ्या गोष्टी? म्हणजे कोपऱ्यांना गुळ लावायचा, तुम्ही लाडकी बहीण येते, लाडका भाऊ येतो, का लाडकी गोमाता नाही येऊ शकत का?
माणसं जगणं फार मोठी गोष्ट नाहीये. माणसं असे कसे जगतात ते मुक्या प्राण्यासाठी तुम्ही काय करता? बरं, गोहत्येबंद कायदा आणला तुम्ही, कायदा आणला, मग त्या कायद्यासाठी अंमलबजावणी काय केली? काहीच केली नाही का? मग ते जनावर आम्ही कसे सांभाळायचे? गेले 6 ते 7 वर्ष झालं आम्ही गोशाळा चालवतोय. आतापर्यंत शासनाचा मला कुठलाही निधी मिळालेला नाही किंवा एक लाल रुपया नाही किंवा एखादी पेंडी सुद्धा दिलेली नाहीये. जनावर जगवायची कशी? बरं, हे जनावर माझ्या घरचे नाही आहेत, सगळे पोलीस स्टेशन मार्फत आलेले आहेत. म्हणजे ते जनावर कोणाचे झाले? शासनाचे झाले. शासनाचं आम्ही एक सोपं काम करतोय जनावर जगून, तरी शासनाला याचं गांभीर्य नाहीये. लाज वाटते मला सुद्धा मी हिंदू म्हणून घेण्याची आणि हिंदू राष्ट्रात राहते हे म्हणण्याची.